नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात कोणती घोषणा केली आहे, काय केले आहे याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओ देणार आहे. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ खूप व्हॅल्युएबल होणार आहे, तरी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मित्रांनो हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, भाऊबीजची ओवाळणी म्हणून लाडकी बहीण योजनेचे ऑक्टोबर व नोव्हेंबर या महिन्याचे तीन हजार रुपये दहा ऑक्टोबर रोजी महिलांच्या खात्यात जमा होतील अशी घोषणा अजित पवार यांनी केली आहे. महायुती सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला महिलांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. पात्र महिलांच्या खात्यात तिसऱ्या महिन्याच्या हप्त्याची रक्कम जमा होत आहे. अजित पवार यांची जनसामान्य यात्रा बीड जिल्ह्यातील परळी येथे होती. या सभेला बोलताना अजित पवार म्हणाले की ही योजना पुढील पाच वर्षे अशीच चालू राहील. तसेच भाऊबीजची ओवाळणी म्हणून लाडकी बहीण योजनेचे ऑक्टोबर व नोव्हेंबर या महिन्याचे तीन हजार रुपये दहा सप्टेंबर रोजी लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होतील अशी घोषणा अजित पवार यांनी केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची राज्यभरात जनसामान्य यात्रा काढली आहे. सध्या त्यांचा दौरा मराठवाड्यात सुरू आहे. बीड जिल्ह्यातील माजलगाव येथील लाडक्या बहिणींशी संवाद करताना अजित पवार यांनी पुन्हा एकदा बहिणींना लवकरच ओवाळणी मिळणार असल्याचे सांगितले आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत तब्बल दोन कोटीहून अधिक महिलांना लाभ मिळाला आहे. या योजनेचे तीन हप्ते महिलांच्या बँक खात्यात जमा झाले आहे. या योजनेमुळे महिला वर्गात आनंदाचे वातावरण आहे. योजनेचे पहिले दोन हप्ते राज्य सरकारने रक्षाबंधनाच्या निमित्त महिलांच्या बँक खात्यात जमा केले आहे. त्यानंतर एकोणतीस सप्टेंबर रोजी योजनेचा तिसरा हप्ता बँकेत जमा झाला. तसेच अनेक महिलांना तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये एकदम मिळाले आहे. ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्याचा हप्ता दिवाळीच्या आधी म्हणजे दहा ऑक्टोबर पासून महिलांच्या खात्यात जमा होणार आहे अशी माहिती अजित पवार यांनी सांगितली आहे. अजित पवार म्हणाले की विरोधक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर टीका करत आहेत. आम्ही ही योजना सुरू केल्याने विरोधकांना मळमळ होत आहे. विरोधक टीका करतात पण आमच्या अंगाला काही भोक पडत नाही. सत्तेत असताना कोणती योजना आणली, मात्र आता माऊलींसाठी आम्ही लाडकी बहीण योजना आणली आहे. तुम्ही तुमच्या हक्काचे पैसे कधीही केव्हाही काढू शकता असे अजित पवार म्हणाले आहे. पुढील पाच वर्षे ही योजना अशी सुरू ठेवली जाईल. जर काही अडचण असेल तर योजना सुरू केली नसती. महायुती सरकारने गोरगरिबांच्या कल्याणासाठी, शेतकरी शेतमजुरांच्या हितासाठी, महिलांसाठी, होमगार्डसाठी व समाजातील प्रत्येक घटकाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहे. यापुढेही विकासासाठी केंद्र सरकारची मदत घेण्यात येईल असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, ही होती आजची अपडेट. कशी वाटली काय नाही, अजित पवार काय म्हणाले काय नाही याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओ दिलो आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथं असलेल्या बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.